नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ कोकतरे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. ऑनलाईन मार्गदर्शन वर्ग ऑनलाईन मार्गदर्शन वर्ग म्हणजे नेमकं काय आणि त्याचं स्वरूप नेमकं काय याबद्दलच्या अनेक शंका ज्या आहेत त्या पालक व विद्यार्थी यांच्या मनामध्ये आहेत. आता त्यापैकी महत्त्वाचे काही जे काही मुद्दे आहेत जे वारंवार पालकांकडून उपस्थित होत आहेत त्या मुद्द्यांचा आज या व्हिडिओमध्ये मी स्पष्टीकरण देणार आहे. आता प्रथमतः हे जे काही ऑनलाईन मार्गदर्शन वर्ग आहेत या ऑनलाईन मार्गदर्शन वर्गामध्ये आपण कोणत्या इयत्तांचा समावेश केलेला आहे, म्हणजे ऑनलाईन मार्गदर्शन वर्ग कोणत्या इयत्तांसाठी असणार आहे, तर प्रामुख्याने या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि आठवी एन एम एम एस आठवी एन एम एम एस ह्या ज्या काही एक्झाम्स आहेत किंवा या इयत्तांसाठी हा ऑनलाईन मार्गदर्शन वर्ग आपला उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट, परीक्षा कोणत्या घेतल्या जाणार आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो परीक्षा ज्या आहेत यामध्ये स्कॉलरशिप परीक्षा स्कॉलरशिप परीक्षा आणि गणित प्रावीण्य व प्रज्ञा परीक्षा आणि इयत्ता आठवीची एन एम एम एस परीक्षेमधील इतिहास व भूगोल इतिहास व भूगोल या विषयांचं मार्गदर्शन किंवा या परीक्षा आपण या ऑनलाईन मार्गदर्शन वर्गामध्ये घेणार आहोत. आता पुढचा मुद्दा जो आहे की माध्यम कोणता असणार आहे. आता ह्या ज्या काही सदरच्या एक्झाम्स आहेत या एक्झामसाठी जे जे काही माध्यम आहे ते माध्यम मराठी आहे. आपण सर्व मार्गदर्शन वर्ग जो आहे तो मराठी भाषेमध्ये घेणार आहोत. आता इंग्रजी माध्यम जे आहे त्या इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी ऐकलं ते जर त्यांना मराठी मराठीतून इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करता येत असेल तर त्यांनी बघितलं तरी काय अडचण नाही. त्यानंतर या मार्गदर्शन वर्गाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, तर पालक मित्र हो, आपण कोविड नाईन्टीनच्या कालखंडामध्ये आपले जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी घरात बसून शिक्षण घेत होते आणि म्हणून त्याच पार्श्वभूमीवर आज ही एक गरज निर्माण झालेली आहे की अनेक विद्यार्थी असे आहेत की त्यांना मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध नाही आहे, असेल तर ती दूरवर आहे किंवा त्या ठिकाणी जाण्यासंदर्भात काही अडचणी असतील किंवा अन्य काही आर्थिक प्रश्न जे आहेत ते बरेचसे पालकांसमोर उभे असतात आणि म्हणून याच्यावरती सोल्युशन काढण्यासाठी आपण ऑनलाईन मार्गदर्शन वर्गाच्या माध्यमातून कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण जे आहे ते उपलब्ध करून देतोय. यामध्ये जे काही स्कॉलरशिप परीक्षा आहे या स्कॉलरशिप परीक्षेचं जे मार्गदर्शन आहे ते आपण संपूर्णपणे यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणजे तुम्ही डेली साडेसहा ते साडेआठच्या दरम्यान जर लाईव्ह असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे मार्गदर्शन मिळणार आहे आणि तेही संपूर्णपणे मोफत मिळणार आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा ही जी काही परीक्षा आहे या परीक्षेसाठी आपण एक डिजिटल ॲप्स जे आहे डिजिटल ॲप्स ते तयार करतोय. यामध्ये तुम्हाला त्या संदर्भातील पी डी एफ्स असतील, क्वेश्चन पेपर असतील किंवा प्रत्येक टॉपिक वाईज व्हिडिओज असतील ते तुम्हाला बघायला मिळेल. याची किंमत जी आहे ती ओनली पाचशे रुपये आहे. म्हणजे एकदा पाचशे रुपये जर तुम्ही भरले तर वर्षभरासाठी, पुन्हा एकदा सांगतोय, वर्षभरासाठी तुम्हाला लाईव्ह क्लासेस त्या डिजिटल ॲप्सवरती मिळतील. हे जे डिजिटल ॲप आहे हे तुम्हाला साधारणतः एक जुलैच्या दरम्यान त्या ठिकाणी मिळेल. फरक लक्षात घ्या, स्कॉलरशिप यूट्यूबच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत आहे. त्यानंतर डिजिटल ॲप्स जे आहे ते ओनली पाचशे रुपये, ते पण संपूर्ण वर्षभरासाठी एक जुलैच्या दरम्यान ते पब्लिश होईल. फरक लक्षात घ्या. म्हणजे इथं तुम्हाला फीचा मुद्दा जो आहे तो क्लिअर झालेला आहे. त्यानंतर याची वेळ काय असणार आहे तर साडेसहा ते संध्याकाळी साडेआठ या वेळेमध्ये, सायंकाळी साडेसहा ते साडेआठ या दरम्यान हे क्लास जे आहे किंवा हा जो काही मार्गदर्शन वर्ग आपण म्हणूया, क्लास नव्हे मार्गदर्शन वर्ग आपण म्हणूया, तो घेतला जाणार आहे. पालकांच्या वेळोवेळी झूम ॲपवरती मीटिंग्स असतील किंवा गुगल मीट जे आहे त्या गुगल मीटवरती मीटिंग्स ज्या आहेत त्या आपण आयोजित करणार आहोत. आता यामध्ये पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे की आपला पाल्य जो आहे तो नेमका का कोणता अभ्यास करतोय, व्हिडिओ व्यवस्थित बघतोय का नाही हे पाहणं मात्र थोडीशी काळजी घ्यावी लागते, ती काळजी आपण घ्याल, कारण आपण एक सुजाण पालक आहात. क्लास कधी सुरू होईल हा पण मोठा प्रश्न आहे की आपण हा जो काही व्हाईट बोर्ड आहे या व्हाईट बोर्डवरतीच एक मे पासून क्लास सुरू करणार होतो, परंतु मी असा विचार केला की थोडंसं आपण नवीन टेक्नॉलॉजीकडे जाऊया आणि मग या यासाठी आपण एक स्मार्ट बोर्ड जो आहे तो बोर्ड खरेदी केलेला आहे. साधारणतः पंचवीस जुलै जून पर्यंत पंचवीस जून पर्यंत तो येतोय. कॅमेराचा जो काही प्रॉब्लेम आहे तो कॅमेराचा प्रॉब्लेम लवकरच सॉल्व्ह केला जाईल. कॅमेराचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सुद्धा पंचवीस जून पर्यंत सॉल्व्ह होईल, कारण जो काही कॅमेरा घेतलेला होता तो आपण रिप्लेस केलेला आहे. ठीक आहे, हा सुद्धा मुद्दा तुमचा क्लिअर झालेला. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना ओळख नाहीये, मी सोमनाथ कोकतेरे इचलकरंजी या ठिकाणी एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सहाय्यक शिक्षक या पदावरती कार्यरत आहे. तेरा वर्ष जे आहे ते तेरा वर्ष शैक्षणिक संस्थेमध्ये या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करतोय. अनेक स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या अनेक स्पर्धा परीक्षांना मार्गदर्शन केलेलं आहे. आजपर्यंत जवळजवळ दीडशे प्लस विद्यार्थी जे आहेत ते दीडशे प्लस विद्यार्थी हे गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत स्कॉलरशिपमध्ये, तसंच गणित प्रावीण्य व प्रज्ञा परीक्षेमध्ये. ओव्हरऑल राज्यामध्ये जे काही गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा परीक्षा जे आहेत त्यापैकी जे काही पन्नास मेडल आहेत त्यापैकी पाच मेडल जे आहेत ते पाच मेडल हे माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले आहेत. त्याचबरोबर स्कॉलरशिपला सुद्धा मागील वर्षी एकूण तेरा विद्यार्थी जे आहेत ते तेरा विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत. त्यापैकी एक विद्यार्थिनी राज्यस्तरावरती नवव्या क्रमांकावरती शहरी विभागातून तिनं गुण संपादन केलेले आहेत. तर एकंदरीत ही जी काय आहे ही आपली सेवा आहे आणि त्यामुळे याचा पुरेपूर फायदा जो आहे तो आपण घेतला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन गोष्टी ज्या आहेत कॅमेरा आणि स्मार्ट बोर्ड, ह्या ज्या वेळेस इथं फिट होतील, ज्या वेळेस आपल्या ॲक्युरेट त्या ठिकाणी सुरू होईल तेव्हापासून आपले क्लास जे आहेत ते फक्त व्हिडिओच्या माध्यमातून नव्हे तर लाईव्ह क्लास जे आहे ते लाईव्ह क्लास सुरू होणार आहे. तिथे तुम्हाला प्रश्न विचारण्याची संधी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मिळणार आहे. त्यासाठी हा जो काही वायफाय आहे हा वायफाय सुद्धा या ठिकाणी आपण बसवून घेतलेला आहे. एकंदरीत या ऑनलाईन मार्गदर्शन वर्गासंदर्भातल्या ज्या काही शंका आहेत त्या शंकांचं निरसन करण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न केलेला आहे. काही शंका असतील तर माझा जो काही व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट त्र्याहत्तर बहात्तर नऊ यावरती जरूर तुम्ही संपर्क करू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही एस एम एस करू शकता. या सर्व परीक्षांच्या ज्या पी डी एफ्स आहेत त्या पी डी एफ्स तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेल्या जाणार आहेत. एन एम एम एसमध्ये जॉग्रफी आणि हिस्ट्री या दोन विषयांचं मार्गदर्शन जे आहे ते सॅटरडेला त्या ठिकाणी मिळणार आहे. ओके, बऱ्याचशा शंका ज्या आहेत त्या तुमच्या दूर झालेल्या असणार आहेत. Thank you.